हॅलो. पक्षाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित आमचे नेते बाळाराम पाटील साहेब, भाऊ, खास आपल्याला मार्गदर्शन ज्या ताईंनी केले त्या परदेशी मॅडम, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं आणि आम्हाला पक्षाला शुभेच्छा दिल्या. आणि आम्ही पण तुम्हाला निश्चितच ऑक्टोबर महिन्यामध्ये दिवाळीनंतर याच ठिकाणी आमदारांच्या सत्काराला बोलवू अशी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो. आज आपला पुन्हा एकदा का जो वर्धापन दिन आहे, बाळाराम पाटलांची इच्छा होती की हा अलिबागमध्येच घ्यायला पाहिजे, पण पक्षाचं अधिवेशन पेंडिंग होतं आणि ते अधिवेशन पण जायला पाहिजे आणि दोन्ही कार्यक्रम व्हायला पाहिजे, म्हणून आज वर्धापन दिन आपण पंढरपूरला ठेवला आहे आणि अधिवेशन पण पंढरपूरला ठेवलं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना तिथे यायला पाहिजे म्हणून हा कार्यक्रम आपण घेतला आहे. आम्ही जास्तीत जास्त संख्येने पंढरपूरला जाणार आहोत, बरीचशी लोकं गेलीत. आज आपल्याला पनवेलकरांना, उरणकरांना आणि रायगडच्या सर्व लोकांना आज वर्धापन दिनाच्या निमित्ताने जो विवेकभाईंचा बेल झाला आहे, चांगलं गिफ्ट मिळालं आणि विवेकभाईंना पण पक्षाच्या वतीने आजच्या दिवशीच त्यांना जामीन मिळाला. आज होतोय, उद्या होतोय, परवा ऑर्डर होईल, पण त्यांना मिळालं. हे पक्षाचा जे त्यांनी काम केलं त्याची त्यांना पोचपावती मिळाली. लवकरच ते बाहेर येतील आणि जोरात काम करतील, म्हणजे तो पण आम्हाला जोर मिळेल की आता पक्षाच्या सीट जरी नसल्या काही जरी कार्यकर्ता आमचा कुठे हलला नाही, मतदार थोडा आमच्यापासून लांब झाला आहे, फ्लोटिंग मतदार आलेला आहे, मतदारांना वेगवेगळी आमिषं दिली जातात. आता पंधराशे रुपये खात्यात जातील, पहिल्याच वेळेला जातील, नंतर परत जातील की नाही मला पण शक्यता आहे, कारण मी पण अर्थसभापती होतोय, कसं काय अर्थकरण करतात काय माहिती नाही, ते किती वर्ष स्कीम देऊन चालवतील काय कल्पना नाही, पण त्या स्कीमला विरोध न करता ताई तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्रत्येक महिन्याने अर्ज भरला पाहिजे आणि तो टॅक्सच्या स्वरूपातलाच आपला निधी आपल्याला कसा मिळेल याचा प्रयत्न कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. आज सर्वांना शुभेच्छा देताना या भूमीमध्ये आहे म्हणून मी विचार केला, मी पण ग्रामपंचायतीपासून काम करत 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 वरती आलो आहे. आज भाऊ आता तिथे व्हॉट्सअपवर फोटो दाखवत होते, सकाळी मी पेपरला पण फोटो आहे की विमानतळाला दिबा पाटलांचं नाव देण्यासाठी केंद्रीय उड्डाण मं राज्यमंत्र्यांची भेट झाली. तर मला इतक्या दिवस प्रश्न पडला आहे की नाव द्यायला आंदोलन करायला लागतं, नाव द्यायला भेटायला लागतं, नाव देण्याची प्रोसिजर बाळूशेठ एवढी सोपी आहे आणि एवढं किरकोळ काम आहे, पण का तुम्हाला वेठीस धरतात मला काय समजत नाही. अगदी सो अगदी सोपं आहे, एक ठराव करून द्यायचा आहे. मोदींनी तर त्यांचं पटेलांचं नाव काढून स्टेडियमला नाव दिलं, मग इथे तर तुमची मागणी आहे. आणि माझी एक त्या निमित्ताने मागणी आहे बाळूशेठ की हा एअरपोर्ट जो आहे रायगड जिल्ह्यामध्ये आहे, त्याला नवी मुंबई नाव न देता रायगड जिल्ह्याचा पण त्याच्यामध्ये उल्लेख झाला पाहिजे, ही पण माझी प्रामुख्याने मागणी आहे. कारण नवी मुंबई नवी मुंबई करून जागा आपल्या गेल्या, शाळा आपल्या गेल्यात, सर्व रस्ते आपले गेलेत, गावं रायगड जिल्ह्यामधली उठलीत. आमचे रवी पाटील आहेत तिथे आम्ही रोज संघर्ष करायचो, शिवणची रोज आम्ही भांडायचो, एक एक शाळा आणताना काय काय त्रास झाला तो त्यांना माहिती आहे. त्यांच्या अर्धी जिल्हा परिषदची मुदत त्या ह्याच्यातच गेली, त्या शाळांमध्ये भांडून सिडकोशी वाद करून रोज भानगड करून आमचा उल्लेख झाला. परंतु आज सर्वांना ते नाव देतील नाही देतील, पण आपण आपला बोर्ड लावलेला आहेच आणि आपण उल्लेख करताना तो उल्लेख करतोच. पण आज आम्हाला बाळूशेठ वाटतं की जेव्हा विमान उतरेल तेव्हा ते इंटरनॅशनल एअरपोर्ट दिबा पाटील यांचं नाव कळेल, तेव्हा प्रत्येक विमानातला प्रवासीला वाटेल की कोणाचं नाव आहे. तेव्हा नुसतं नाव न देऊन त्या विमानतळावर त्यांनी केलेल्या कार्याचा उल्लेख जरी झाला पाहिजे आणि त्यांनी काय होते त्यांचे फोटोग्राफी स्वरूपात त्या विमानतळामध्ये आली पाहिजे, ही पण मागणी केली पाहिजे. कारण फॉरेनचा माणूस जो येईल त्याला आल्यावर कळलं पाहिजे की हे कोण होते, नुसतं नाव टाकून उपयोग नाही, त्यांनी केलेल्या संघर्षाचा तिथे उल्लेख झाला पाहिजे. आज सगळे तुम्ही इथे जमलात, सगळ्यांना पंढरपूरला जायचं आहे. मी मनापासून बाळूशेठला शुभेच्छा देतो की बाळूशेठमुळे जिल्ह्यातला एक वर्धापन दिन जिल्ह्यात झाला नाही तर आज पंढरपूरला झाला असता. आणि आवर्जून मला बोलवलं, मी यायला थोडी टाळाटाळ करत होतो, पण बाळूशेठच्या आग्रहामुळे आज इथे आलो. प्रीतमदादांना भाषण करायची संधी माझ्यामुळे मिळाली, नाही तर बायपास होत होते. पण बाळूशेठला म्हटलं बघा नेता आमचा उठ उभा राहिल्यानंतर घोषणांचा पाऊस जोरात पडला, तर त्या पद्धतीचा घोषणांचा पाऊस जोरात पडावा अशी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना पक्षाच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि एकच बाळूशेठना सूचना करतो की पुढल्या वर्षी पण आपण असं करू की आपण एक सप्ताह स्वरूपात वर्धापन दिन साजरा करू, म्हणजे जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी आपले वेगवेगळे कार्यक्रम होतील आणि सगळ्या कार्यक्रमांची सांगता आपण दोन ऑगस्टच्या निमित्ताने एका ठिकाणी करू. या पद्धतीच्या आपण बैठकीमध्ये विचारविनिमय करून त्या पद्धतीच्या सूचना सर्व जिल्ह्यामध्ये देऊ. आज मला बोलायला इथे संधी दिली आणि बोलवलं त्याबद्दल पनवेल आणि उरणकरांना विशेषतः धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमातील सन्माननीय आस्वाद पाटील साहेब यांच्या मनोगतानंतर अध्यक्ष मनोगत होण्यापूर्वी एक सूचना आहे फक्त सर्वांना. आपल्याला सर्वांना स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे, परंतु प्लीज शिस्त, शांतता आणि.